लाईव्हमध्ये. आज आवक कांद्याची वाढलेली आहे. आपण पाहू शकता सर्व सेल हॉल्स भरलेले आहेत, गाड्यांच्या लाईनी लागलेल्या आहेत. मागच्या लिलावाच्या वेळी म्हणजेच मंगळवारी साडेनऊ रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव होते. गोळामाल साडेनऊ रुपये गेला होता, तसा बाजारभाव सात रुपये ते साडेआठ रुपयापर्यंत होता. गोळा कांदा साडेनऊ रुपयापर्यंत विकला गेला होता. पाहूयात आपले लिलाव दुपारून चालू होतात दीडच्या नंतर, त्यावेळेला आपण लाईव्ह लिलाव मत दाखवणारच आहोत. म्हणजे आपणास घर बसल्या लिलावाची माहिती भेटते. आज आवक वाढली आहे, बाजारभावाची शक्यता आता दुपारूनच कळेल नक्की काय होते. पाहू शकता गाड्यांच्या लाईनी लागलेल्या आहेत. आता उन्हाळा कांदा जवळ चालू आहे. नाशिक कांदा, लाल कांदा कमी प्रमाण प्रमाण होत चालले आणि उन्हाळा कांद्याचं प्रमाण वाढत चालले आता. म्हणजे धन्यवाद, भेटूया आपण दुपारून लिलावाच्या वेळेला.